Hello everyone, तर कशा आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. सो आजचा दिवस असं स्टार्ट झालेला आहे. तर सगळ्यात पहिले इथे मी बघू शकता ड्रिंक बनवलेला आहे. आता समर सीझन चालू झालेला आहे, तर मी याच्यामध्ये ड्रिंक बनवलेला आहे. पाणी आहे, सब्जा आहे आणि लिंबू आहे. असं हे मी आता एक बॉटल पिणार आहे एक दीड तासामध्ये. सो असेच पित राहायचं म्हणजे हायड्रेट राहतो आपण, नाहीतर उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशन होतं आपल्याला. सो त्याच्यासाठी हे मी बनवलेलं आहे. अजून अशा प्रकारचे बरेच ड्रिंक मी बनवणार आहे. सो मी तेही तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करेल. सो व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघत राहा, आजच्या दिवसात काय होतं आणि काय नाही होतं.
तर आता इथे तुम्हाला प्रॉपर ड्रिंक बनवून दाखवते मी. खूप चांगलं असतं आपल्या हेल्थसाठी सुद्धा आणि वेट लॉससाठी. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे, बॉटल एक लिटरची बॉटल आहे ही. आणि त्याच्यामध्ये सब्जा टाकायचा, पाच दहा मिनटातच दिसेल तुम्हाला असं फुलून येतो. त्याच्यामध्ये लिंबूचा रस टाकायचा आणि एक काप लिंबूचा टाकायचा. इथे बघू शकता तुम्ही, खूप मस्त लागते आणि खरंच आपल्या हेल्थलासुद्धा खूप फायदा आहे.
सो येस गाईस, मस्तपैकी आवरलं आहे मी आत्ताच. माझं सगळं आवरून वगैरे झालेलं आहे, कपडे वगैरे सगळं धुवून आता जेवायचं टायमिंग झालं आहे. आता जेवून घेऊया. आणि येस, इथे मी जे बनवलेलं आहे, पुढे गेला ड्रिंक, आता हे मी पिणार आहे पूर्ण बॉटल आणि मग थोड्या वेळानंतर जेवून घेणार आहे. सो चलो.
तर इथे मिक्स फ्लावर, वांगं, बटाटा आणि वाटाणा ही मिक्स भाजी बनवली. इथे डाळ बनवली आहे, भात आहे तो थोडा रात्रीचा होता आणि फ्राय केलेला मस्त तेलामध्ये. आणि ही भाजी बघू शकता, पापड मस्त.
सो येस गाईज, मी आत्ताच उठले मगाशी आणि मग फ्रेश झाले. ॲक्च्युली झोपलेले मी, त्यानंतर काहीच व्लॉग नाही केलं, जेवून घेतलं आणि मग सरळ झोपून घेतलं. थोडं मला अनइझी वाटत होतं त्यामुळे. सो असं मी वेअर केलेलं आहे कुर्ती आणि प्लाझो. तुम्हाला फुल लुक खाली गेल्यावर दाखवतेच. आता आपण चाललेलो आहे खाली. सो चलो बघू भाजी वगैरे काय आणायची आहे, थोडं बघू गेलोच तर मेळ्यात मग मी तुम्हाला दाखवेनच. आणि त्या दिवशी मेळ्यातलं काय काय आणलेलं आहे हे मी तुमच्यासोबत लवकरच किंवा याच ब्लॉगमध्ये शेअर करते. सो चलो आता जाऊया. आणि कसा वाटतं माझा आजचा लुक हेही कमेंट करून सांग.
सो आता इथे आलो आहे मिस्त्रीचे कपडे द्यायला आणि त्यांचे काही शर्ट्स आहेत ते लॉन्ड्रीमध्ये टाकायला. सो चलो. इथे ॲज युजल आम्ही चाट खायला आलो. इथे बघू शकता एकदम क्यूट होती बेबी वगैरे, मस्त हे तिला पुरी वगैरे देत होते आणि ती शेव खात होती मस्त. तिला अजून खायची होती पण नंतर तिच्या मम्मीने वगैरे तिला नेलं, त्याच्यामुळे ते बघू शकता तुम्ही.
हं? खा ना.
एंडिंगला मी ती क्लिप घेतलेली आहे, नक्की बघा तिची ती क्लिप.
आज थोडं वेगळं घेतलेलं पापडी चाट, खरंच पण खूप छान आहे, मस्त आहे. नेहमी आम्ही शेवपुरी किंवा भेळ असं काहीतरी घेतो किंवा पाणीपुरी, ती तर भारीच असते यांची, पण आज घेतलेली मी पापडी चाट. बघू शकता मस्त आहे, क्वांटिटी पण भारी आहे. दोन माणसं आरामात खाऊ शकतात, एक माणूस नाही, खूप येते. सो आता ते खातोय आणि आता चलो इथे बघू शकता तो मस्त इथे बघू शकता ते लोक गाईज.
आम्हाला घ्या, आम्हाला घ्या, आम्हाला घ्या, चालू आम्हाला घ्या.
हो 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 घेतलंय. तर इथे आलो, मस्त व्हिडिओज वगैरे आता काढलेले आहेत. आता चाललेलो आहे घर. हा आहे माझा आजचा आउटफिट, बघू शकता तुम्ही कसा वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि आता चाललोय आम्ही घरी. मस्त रील्स आणि कॉन्टेंट आम्ही शूट केलेले आहे, सो नक्की जाऊन बघू शकता. आता घरी जाऊया, बघूया पुढे काय काय होतंय. चलो.
मस्त मग असे आम्ही घरी आलो, मग जेवण केलं. आज बनवलेलं मसूरची डाळ, भात, चपाती आणि मिक्स भाजी बनवलेली. सो तेच खाल्ली दुपारी आणि आता पण तेच बनवलेलं. सो मग अशी बाहेर खाल्लेलं अजिबात माझी तर पर्सनली खाण्याची इच्छा नव्हतीच, पण यांनी मला जबरदस्ती केली म्हणून मी थोडासा भात आणि दुपारची थोडीशी भाजी होती तेच मी खाल्ली. आणि ह्यांनी सुद्धा डाळ भात पापड लोणचं वगैरे खाल्लं. आणि मग जास्त काहीच केलं नाही आहे मी. I know की माझे ब्लॉग्स खूपच शॉर्ट आणि आता एकदम काहीच <laughs> होत नाही आहे. सो मी आता ट्राय करते, रोज मी तुम्हाला म्हणते की उद्यापासून माझे प्रॉपर ब्लॉग्स येतील, सो नाही होते तसं. आणि आत्ता पण तुम्ही बघू शकता माझा फेस कसा झाला आहे. माझी ही वन साईड आहे ना डोकं, ते प्रचंड दुखत आहे. आता रात्रीचे एक वाजत आलेले आहेत, दीड वाजलेला आहे आणि मला आठवलं ब्लॉग एंडच केला नाही. आता मला एडिट करायला बसायचं आहे. ब्लॉग एडिट करायला तर माझे एक दोन तास जातील, परत ते एक्सपोर्ट अपलोड शेड्यूल करायचं आहे. आरामात तीन चार वाजतात, चार तरी मॅक्स टू मॅक्स मला वाजतातच. त्याच्यामुळे ॲक्च्युली माझं नेट फ्री आहे मला सकाळच्या बारा वाजेपर्यंत, रात्रीच्या बारा ते बारा असं माझं फ्री नेट आहे. सो जर मी सकाळी टाकलं ना अपलोडिंगला तर अपलोड होतच नाही, काय माहीत नाही का, तर मला शेड्यूलच करायला लागतं. सो शेड्यूलचं तुम्हाला माहिती आहे, थंबनेल वगैरे जे ब्लॉग्स करत असतील तर त्यांनाच माहिती असेल.
शेड्यूल करायचं असेल ना ब्लॉग, तर थंबनेल वगैरे सगळे आपल्याला आधीच अपलोड करावं लागतं त्या ह्याच्यासहित. सो त्या व्हिडिओ एडिट झाला, एक्सपोर्ट झाला, तर अपलोड करायच्या आधी मला थंबनेलसुद्धा बनवावं लागतं. सो थंबनेललासुद्धा मॅक्स टू मॅक्स म्हणजे पंधरा वीस मिनटं हार्डली जातातच किंवा हाफ ॲन आवर पण जातो कधी कधी, जर जास्त काय थंबनेलमध्ये जास्त काय असं टाकायचं असेल ना थंबनेलमध्ये, सो मला हाफ ॲन आवरसुद्धा लागतो. सो हे सगळं आहे अशी प्रोसेस. त्याच्यामुळे I know, पण आता मी प्रॉमिस तर नाही करत आहे, कारण की माहिती आहे माझे डिले होत आहेत ब्लॉग्स. आज तुम्हाला एक इंटरेस्टिंग ब्लॉग येणार होता, बट तो काही कारणांमुळे आज मी नाही पोस्ट केलेला आहे. लवकरच मी तो पोस्ट करेन, तुम्हाला त्याची प्रॉपर इन्फॉर्मेशन मिळ मिळेलच. म्हणून मी आता पण ॲक्च्युली मी हा टाकू शकले असते तो ब्लॉग, बट तो मला प्रॉपर इन्फॉर्मेशनसहित तुमच्यासोबत शेअर करायचे कि किंवा तुमच्यासमोर आणायचं आहे एकदम छान ह्याच्याने. सो त्याच्यावरती थोडं काम चालू आहे, म्हणून मी तो आज काही पोस्ट नाही केला. म्हणून आज एकदम नॉर्मल असा माझं जे ब्लॉग आहे तेच. आणि इथे माझं काय बेसिक अजून डेली रुटीन बसलेलं नाही आहे, अजून माझं डेली रुटीन बाकी आहे थोडं. आपले खूप गोष्टी तुमच्यासमोर आता येणार आहेत, सो स्टे ट्यून. त्याच्यामुळे खूप वेगळंच रुटीन चालू आहे सध्या, असं पर्टिक्युलर काही रुटीन नाही आहे जसं नेहमी असतं तसं. सो त्याच्यामुळे ब्लॉग्स असे येतात की मी सकाळी उठली, जेवले, हे सगळं झालं अँड ऑल, अशा टाईपचे येतात. I know. So आता स्किन केअरचे वगैरे सुद्धा मी ब्लॉग शूट करायचा प्रयत्न करते किंवा करेनच आता. I I know summer season आलेला आहे, चालूच झालेला आहे. सो त्याच्यामुळं म्हणजे स्किन पण बघू शकता तुम्ही, थोडं आता मला ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स वाटत आहेत. सो आता तेही हे करून हे लिप बाम पण मी तुमच्यासोबत एक शेअर करणार आहे, नॉर्मल डी आय वाय, जास्त काय महागातला वगैरे नाही आहे, एकदम मस्त आहे, तुम्ही नक्की करून बघू शकता. सो तेही मी तुमच्यासोबत डी आय वाय शेअर करणार आहे. सो नक्की पूर्ण व्हिडिओ बघत राहा. तर थोडे इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेटिव्ह असेच व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर होतील की मलाही सांगत जावं, माझं काही चुकलं तर मलाही तुमच्याकडून शिकायलाच भेटेल. आणि माझ्या ब्लॉग्स थ्रू सुद्धा तुम्हाला काहीतरी असं शिकायला भेटलं पाहिजे, असेच मी आता ब्लॉग्स बनवणार आहे. माझा प्रयत्न तर तर आता माझा तोच प्रयत्न असेल की माझ्या ब्लॉग्स थ्रू तुम्हाला काही ना काहीतरी इन्फॉर्मेशन भेटलीच पाहिजे किंवा तुम्हाला त्याच्यातून काहीतरी हेल्पफुल झाली पाहिजे. सो नको, दोन मिनटं थांबा. <laughs> सो इथे ते खात्यात चिंचेची गोळी दाखवा बरं कशी आहे. भरपूर लोकही तुम्ही खात असाल, बरेच ठिकाणी भेटते का नाही मला माहिती नाही. सो सी दिसते का, अशी आहे ही चिंचेची गोळी. हो, तर त्यांनी तेच खाल्ली, मला पण म्हणत होते खा खा खा. सो
तोंडाला पाणी चुकला आपण.
नाही असं काही झालं नाही. मला नाही आवडत एवढी काही चिंचेची गोळी. मी डायरेक्ट चिंच, आंबा असं वगैरे आंबट डायरेक्ट खाऊ शकते. माझे दात वगैरे असे लगेच काही आंबत नाही, ह्यांचे लगेच आंबतात. जरा नाही खाल्लं की तुम्हाला माहिती आहे ते सुकी भेळ आता आम्ही खातो इकडे गेल्यावरती, त्याच्यातली सुद्धा कैरी त्यांनी थोडी एक तरी एक दोन तरी खाल्ली नाही तरी त्यांचे दात आंबायला लागतात. आणि मला अख्खी अख्खी कैरी ते डायरेक्ट देत असतात, माझे दात काय आंबत नाहीत. कोणाकोणाला आवडतं, मला पर्सनली आवडतं खूप आंबट. मी लोणचंसुद्धा असं डायरेक्ट वाटी भरूनसुद्धा मी घेते आणि खात बसते. मला लहानपणापासून सवय आहे ती.
नकली दात,
तुमचे नकली दात आहेत, तुमचे दुधाचे दात अजून पडले नाही आहेत, त्याच्यामुळे माझे परमनंट तिथं आलेत.
ओरिजिनल दात आमतात. चवळी
बघू शकता,
कवळी कवळी नाही, नकली दाताला काय फरक पडतच नाही. ओरिजिनल दात आमतात.
बघितलं. सो असं सगळं आमचं चालूच असतं.
ही कवळी आहे.
हां, सो आता तुम्ही पण तुमच्या जिजूंना किंवा दादांना सांगा की आता ब्लॉग्समध्ये तुम्हीही प्रॉपर कॉन्ट्रो करा, <laughs> कॉन्ट्रीब्यूट करा, तुम्ही प्रॉपर येत जावा, म्हणजे आपले ब्लॉग्स अजून इंटरेस्टिंग होतील. आणि ज्या ब्लॉग्समध्ये ज्या व्हिडिओजमध्ये हे आलेले आहेत तो व्हिडिओ असाच गेलेला आहे.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता.
सो नक्कीच मी पण त्यांना भरपूर ते करते की करूया वगैरे, तर सो त्यांना थोडं शाय फील होतं, त्याच्यामुळे ते जास्त नाही करत. पण कधी कधी खूप छान ब्लॉग करतात, माझ्यापेक्षा पण खूप छान क्लिप्स घेतात. जसं की तुम्ही होळीचा ब्लॉग बघितलात. सो चलो होईल, प्रत्येकाला कसं काही जबरदस्त अशी काही आपण जबरदस्ती नाही किंवा त्यांनाही ते वाटलं पाहिजे. उगाच ते मी कसं बोलायला सांगणार स्क्रिप्ट टाईप आणि ते बोलणार तसं आपल्या चॅनलवर नाही आहे काहीच फेक. त्याच्यामुळे जेव्हा त्यांना प्रॉपर वाटतं, त्यांना बोलू वाटतं तेव्हा ते येतातच. स्वतः पण मला म्हटलेत की आपण प्रॉपर करूया ब्लॉग्स, मीही येत जाईन. म्हणूनच आपण नावसुद्धा आपल्या चॅनलचं चेंज केलेलं आहे. नित्या ब्लॉग्स हे नाव मी शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत, हे सुद्धा चेंज केलेलं आहे आपण. अगोदर तुम्हाला माहिती आहे काय नाव होतं, मला सांगायची गरज नाही आहे. जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत, जे नवीन असेल तर त्यांना सांगते मी. पहिलं सायूज फॅशन वर्ल्ड असं वगैरे नाव होतं, पण आता आमच्या दोघांचे ब्लॉग्स, लाईफस्टाईल, डेली रुटीन हे सगळं असतं आणि त्याच्यामुळे मग आम्ही हे नाव दिलेलं आहे आपल्या चॅनलला.
फॅशन लाईफ.
आणि हे नावाचं काय कसं काय या मागचं सगळं मी तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करेन. जास्तीत जास्त आपल्या ब्लॉग्सला व्ह्यूज आले तरच, आणि आपले जेव्हा टेन के सबस्क्रायबर पूर्ण होतील तेव्हा मी या नित्या ब्लॉग्सचं काय आहे मिनिंग हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो नक्की लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि आता चला ब्लॉग एंड करूया. लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. And thanks for watching guys. का बरं असं तुम्ही बॉटलचं चेंज केलं आहे माझ्या याचं झाकण, ह्याचं झाकण हे नाही आहे, वेगळं लावलं.
काय चेंज केलं त्याचा त्याला बसतंय ना बरोबर.
मग किती क्यूट वाटत होतं ते.
उलट आत्ता छान वाटतंय.
सो गाईज ह्याच्यातले आहे बघू शकता तुम्ही.
काय टाकलं बघा, किडे टाकले तिने. तुम्ही पण किड्याचं पाणी कोण कोण पितंय सांगा कमेंट करून.
असं नाही बोलायचं.
किती आपल्या बॉडीला हे फायद्याचं आहे तुम्हाला माहितीच आहे. अशीच मस्करी करत राहतात. So don't take serious guys. परत तुम्ही कमेंट कराल की असे बोलते, ते जस्ट तुम्हाला एंटरटेनमेंटचा पार्ट आहे तो, म्हणून ते बोलतात. आणि हे मी पाच बॉटल झालेलं आहेत माझ्या दिवसभरातून. मी हे एवढं पाणी झालं ना की त्याच्यामध्ये रिफिल करत होते पाणी. I know he one लिटरची आहे का नाही मी बघेनच लवकर, पण आरामात तीन चार लिटरचं झालेलं.
एक लिटरची.
हा चार लिटर तरी माझं झालंच असेल पाणी पिऊन. सो हे बघू शकता, तर रात्री झोपेपर्यंत मी आता हे अजून पूर्ण संपेन. खूप उपयोगित आहे. कसं बनवायचं आहे ते मी दाखवलेलंच आहे. सो आता जरा म्हटलं
आता काय झोपेपर्यंत, आता एक दोन तासांनी पहाट उजडल.
हो, पण आता ब्लॉग एडिट करत बसायला तुम्हाला तर माहिती आहे मला किती वेळ जातो. सो त्याच्यामुळे आता मी क्रीम लावते गाईस. प्रचंड माझं डोकं दुखतं, अजून मला एडिटला बसायचं आहे त्याच्यामुळे.
मला टेन्शन आहे, तर विचार पडत आहे, डोकं नसल्याला कसं काय डोकं दुखतं?
हम्म.
ज्या व्यक्तीला डोकंच नाही त्या व्यक्तीचं डोकं कसं काय दुखू शकतं?
माझं डोकं तुम्हाला दिलंय ना मी, म्हणून आता हेड मसाज करते गाईस आणि मग तुमच्याशी बोलतेच.